हाय फ्रेंड्स, उन्हाळा सुरू आहे आणि मुलंसुद्धा आता बऱ्यापैकी घरीच असतात, तर अदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांना काही ना काही सारखं हवं असतं. पण आपला हट्टास असा असतो की पौष्टिकही हवं, हेल्दीही हवं आणि मुलांना ते आवडलंसुद्धा पाहिजे. तर आपण आज मार्केटमध्ये मिळतो तसा भडंग करणार आहोत. तो जो मसाला असतो तो आपण आज घरीच बनवणार आहोत. सोबत तुम्ही याच्यापासून छानशी अशी कोरडी भेळसुद्धा बनवू शकता, ज्या पद्धतीने मी स्क्रीनवर दिसते बनवली त्या पद्धतीने. तर प्रथम आपण मसाला तयार करून घेऊ. तर दोन चमचे साखर मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. साखर आपण नंतर लास्टला वापरणार आहोत आणि मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करायची नाही. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा धनं घ्यायचं, एक चमचा जिरं घ्यायचं, एक चमचा सोप घ्यायची, एक चमचा चाट मसाला घ्यायचा. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर, या दोन्हीतलं काहीतरी एक वापरायचं आणि त्यानंतर बेडगी मिरची पावडर वापरायची कलर छान येण्यासाठी. जर तुमच्याकडे मिरची अवेलेबल असेल तर मिरची पण एकदम फाईन अशी पेस्ट मिरचीची होत नाही, त्यामुळे मी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. आता हा मसाला छान असा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतला. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलाय. तुम्ही हा मसाला अगदी स्टोअर करून ठेवू शकता, महिनाभर या मसाल्याला काही होत नाही. हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा म्हणजे त्याचा सुगंधसुद्धा छान राहतो. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आणि आता आपण एक एक आयटम जो आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे. फार कमी मसाल्यामध्ये घरच्या घरी साहित्य जे अवेलेबल असतं त्यामध्ये आपण आज भडंग बनवणार आहोत. तर मी अगदी वाटला थोडेसे जास्त शेंगदाणे आपण तेलामध्ये खरपूस असे भाजून घ्यायचे. तर शेंगदाण्याचं काय होतं, तेलात टाकलं ना आपण गॅसची फ्लेम हाय ठेवली तर शेंगदाणे आपले पटकन लाल होतात, पण आतमध्ये कच्चे राहतात. तर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि व्यवस्थित आपण हे शेंगदाणे आतनं खरपूस असे भाजून घ्यायचे. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की शेंगदाणे भाजलेले आहेत, पण ते आतमध्ये कुरकुरीत झालेले नसतात. आणि भडंग म्हणलं, चिवडा म्हणलं की त्यामध्ये शेंगदाण्याचा रोल हा फार महत्त्वाचा असतो. आता आपले हे शेंगदाणे छान असे फ्राय झाले, मी तेलातून काढून घेते. तर इथं जे मुरमुरे होते ते एक पाव मुरमुरे होते, कारण मुरमुरे वजनाला हलके असतात, त्यामुळे त्यामध्ये भरपूर असे हे मुरमुरे बसले होते. त्यानंतर आपण हे जे पापड आहेत हे फक्त ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही वापरला तरीसुद्धा चालेल, पण हे पापडामुळे आपल्या भडंगला खूप छान वेगळी अशी टेस्ट येते आणि दिसायलाही खूप छान दिसतं. तर मी दोन इथं लज्जत पापड जे असतात ते फ्राय करून घेते. आता हे तिसरा जो पापड आहे ती माझ्या मुलासाठी मी फ्राय करते, पण मी घालताना दोनच पापड घालणार आहे.
त्यानंतर आपण डाळं जे असतं ते अर्धा वाटीला थोडंसं कमी घेतलं आहे मी, तर ते सुद्धा आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. पण ते घातलं की आधी तेल खूप असं बबल्स येतात तेलाला, ते बबल्स कमी झालं की समजायचं की आपले हे जे डाळे आहेत ते छान असे फ्राय झालेले आहेत. अगदी अर्धा ते पाऊण तासाच्या आतमध्ये आपला हा भडंग करून तयार होतो. तुम्ही यामध्ये जर तुमच्याकडे लाह्या असतील तरी वापरू शकता किंवा मार्केटमध्ये सुद्धा लाह्या मिळतात, जर मिळाल्या तर तुम्ही वापरा, ते सुद्धा खूप छान लागतं. मुरमुरे आणि लाह्या दोन्ही मिक्स भडंग अगदी टेस्टी आणि पौष्टिक असा हा भडंग तयार होतो. आता आपण डाळसुद्धा आपलं छान असं फ्राय झालेलं आहे, ते आपण काढून घेऊ. त्यानंतर कढीपत्त्याची काही पानं हे आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. कढीपत्त्याचा सुद्धा रोल खूप महत्त्वाचा आहे भडंग करताना किंवा आपण जो चिवडा करतो त्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता टाकायचा. आता कढीपत्त्याची पानं एकदम कुरकुरीत आपली झालेली आहेत, ते सुद्धा मी काढून घेते. तर एकाच ताटामध्ये मी सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची सुद्धा आपण छान अशी कुरकुरीत फ्राय करून घ्यायची. उन्हाळ्यामध्ये असे पदार्थ करायला छान वाटतं, सोबत ते खायला सुद्धा छान वाटतं. आणि जर घरच्या घरी आपण स्वतः एखादा पदार्थ केला असला तर आपल्याला थोडासा आनंद आणखी जास्त होतो. विकत तर सर्वच मिळतं, पण तरीसुद्धा आपण घरात प्रयत्न करायचा की घरात एखादा पदार्थ तरी आपल्याला करता यावा. त्यामुळे काय होतं, एकतर हेल्दी मुलांच्या पोटामध्ये जातं आणि मग आपल्याला काय येतं आणि काय नाही हे सुद्धा समजतं. त्यानंतर मी तेल आणखी जास्त नाही ओतलं. आता त्यामध्येच मी थोडीशी हळद घालते आणि हळद थोडीशी फ्राय करून घ्यायची. गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे. त्यानंतर चिमूटभर मी त्यामध्ये हिंग टाकले आणि आता हे मुरमुरे आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. पण ह्या कढईमध्ये काय ते मुरमुरे मला व्यवस्थित हलवता आले नाहीत, त्यामुळे मग मी नंतर मोठं पातेलं ठेवलं, कारण ते व्यवस्थित जर आपण नाही हलवले, चवीपुरतं मीठ घातले मी आधी त्यामध्ये, तर मुरमुरे आपले खाली पटकन करपतात. फार फास्टमध्ये ही प्रोसेस करावी लागते. अगदी थोडेसे मुरमुरे माझे खाली थोडेसे लागले, अगदी पाच सहा म्हणलं तर चालेल, कारण इतकं ते नाजूक असतं. आता हे व्यवस्थित कुरकुरीत करून घ्यायचे, त्यामुळे नंतर आपल्याला डबल डबल व्याप लागत नाही. आता उन्हाळा आहे आणि बऱ्यापैकी हे मुरमुरे कुरकुरीतच असतात, तरीसुद्धा आणखी थोडेसे आपण गरम करून घ्यायचे. छान असं आपल्या हातामध्ये तो मुरमुरा बारीक झाला पाहिजे. आता जे आपण फ्राय करून घेतलेलं सर्व मटेरियल आपण त्यामध्ये घालायचं आहे.
कढीपत्ता आपण नंतर ॲड करणार आहोत, कारण बऱ्याच वेळेला सर्व मसाला मग तो त्या कढीपत्त्यालाच लागतो. आता जी साखर बारीक केली होती ती घालायची, साखर घालायचीच घालायची त्याला, त्यामुळे आपले छान टेस्ट येते. त्यानंतर जो पापड आपण फ्राय केला होता तो थोडासा मी आत्ता टाकला आणि थोडासा मी वरून टाकणार आहे. आता तेल कडकडीत असं दोन चमचे मी गरम करून घेतलं. त्यामध्ये जो मसाला आपण बारीक करून घेतलेला होता घरी बनवलेला तो मसाला तेलामध्ये घालायचा, छान असा परतून घ्यायचा आणि मग त्या भडंगमध्ये घालायचा. आणि आता हा मसाला आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. <coughs> थोडंसं हाताच्या मदतीने पटकन आपण हा करून घ्यायचा आहे, कारण झाऱ्याने इतका व्यवस्थित तो सर्व मुरमुऱ्याला लागत नाही. तर इथं मी आणखी एक टिप सांगू इच्छिते की तुम्ही जर वरून पापड टाकला तर त्या पापड आणखी सुंदर दिसतो, सुरेख दिसतो. त्यामुळे मी काय केलं, आणखी थोडासा वरून मी पापड यामध्ये टाकला. त्यानंतर आता कढीपत्ता आणि हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि झटपट असा आपल्या मुलांना खाण्यासाठी हेल्दी हा भडंग तयार झालेला आहे. तुम्ही यामध्ये तेलामध्ये कोथिंबीर टाकली तरीसुद्धा चालते, पण अशीच वरून कोथिंबीर टाकायची नाही, नाहीतर मग आपला भडंग खराब होईल. जर तुम्ही तेलामध्ये कोथिंबीर टाकली तर त्याचं जे ओलावा आहे तो पूर्ण निघून जातो आणि हा भडंग महिनाभर खराब होत नाही. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा. बाय.